मला नाटकामधून तुमचा जो मेसेज आहे की विकास हवा पण तो मानवाला संपणारा नसावा, हा जो उद्देश आहे खरंच तो प्रत्येक समाजातील व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे.
आदिवासी आणि जंगलाबद्दल ताई आपलं मनोगत सांगत होते, त्यावेळेला आरेची जी घटना घडली त्याच्या आठवण मला झाली. रात्रीच्या वेळेला ह्या लोकांनी ती झाडं तोडली आणि त्यावेळेला आपला जीव कळवळला. अरे जंगल म्हणजे तुम्हाला काय वाटलं, नुसती झाडं आहेत काय? त्या झाडाची आणि जंगलाची एक संस्कृती असते, एक ते जग असतं, तिथं अनेक पक्षी असतात, तिथे अनेक प्राणी असतात, तिथे कीटक असतात. आणि हे असं एका क्षणामध्ये तेव्हा तुम्ही उद्ध्वस्त करता, तेव्हा मनाला कुठेतरी दुःख होतं. अशी घटना घडल्यावर ह्या जंगलाचं, या जंगलात राहणाऱ्या माणसाचं काय होईल याचा विचार तुमच्या डोक्यामध्ये येऊ नये काय? आणि हे अशी जी म्हणजे हृदय शून्य माणसं तिथं जेव्हा जमतात तेव्हा ह्या देशाचं किंवा ह्या जगाचं विध्वंसच होणार असं मला वाटतं. आणि ते होऊ नये याच्यासाठी या लोकांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचं खरोखरच अभिनंदन करणं आवश्यक वाटतं.
Trees and plants and water and air and soil and sky. झाड, जंगल, माती, हवा, पाणी आणि अंतर.